एक नंबरला लाईक करून कुठं गेले पाटील दादा तुम्ही? मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी पोरगी पाहिजे नखरेवाली. ओ मराठमोळी. सजनाच्या मुठीत होतो जगा. आकाश दादा जय भीम, जय शिवराय, welcome, स्वागत आहे आकाश दादा. जेवा जेवा जेवा, आरामात जेवा आकाश दादा. एवढ्या लवकर जेवण आज? आज खूप लवकर जेवायला बसले आकाश दादा. एवढ्या लवकर कसं काय आज जेवण? Welcome, स्वागत आहे आकाश दादा लाईव्ह मध्ये. आज खूपच लवकर जेवण का बरं? ताई रात्रीपासून उपाशीच होतो. का बरं आकाश दादा उपाशी रात्रीपासून? उपाशी का? ही मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा ना. भालेराव दादा जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय महाराष्ट्र. Welcome, स्वागत आहे भालेराव दादा. भालेराव दादा झालं का जेवण? आकाश दादा का बरं उपाशी रात्रीपासून? का, काय झालं? डॉक्टरांनी जेवायला मनाई केली होती का तुम्हाला रात्री?
जेवण झालं आत्ता हो. तुमचं पण आज लवकर जेवण झालं का भालेराव दादा? सलाईन होती हाताला आणि झोपेचं इंजेक्शन दिले होते. हो का? अच्छा अच्छा, त्यामुळं. Okay okay. मग आता बरं वाटते का आकाश दादा? काय झालं काय झालं, बरं वाटत नाही आहे का? भालेराव दादा म्हणता हो. ह्यांचं आकाश दादाची तब्येत बरी नाही ना, ते ॲडमिट आहेत. आकाश दादा ॲडमिट आहेत भालेराव दादा, त्यांची तब्येत बरी नाही आहे. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी. आता बरं वाटत आहे, उद्या डिस्चार्ज पण मिळत आहे. मग झोपेचं इंजेक्शन कशासाठी दिलं होतं? पण आकाशदादा झोपेचं इंजेक्शन कशासाठी? जय शिवराय, जय भीम भालेराव भाऊ, आकाशदादा म्हणतायत. उद्या डिस्चार्ज मिळणार आहे, मग तुमची तब्येत व्यवस्थित झाली, पण झोपेचं इंजेक्शन कशासाठी दिलं? भालेराव दादा कुठे गेले? एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. मला झोप नव्हती येत. अच्छा अच्छा, झोप येत नव्हती म्हणून तुम्ही झोपेचं इंजेक्शन घेतलं. बाई, मग त्यांनी पण कसं काय दिलं दादा तुम्हाला झोप येत नव्हती तर? देत नाही असं सहसा करून जास्तच गरज पडली ना तेव्हाच देतात. नाहीतर मग झोपेचं इंजेक्शन देत नाही असं. म्हणजे बघा आता काही त्रास होत असला ना, दुखणं वगैरे, तर त्याच लोकांना फक्त झोपेचं इंजेक्शन देतात, कारण मग ते झोपेमध्ये त्यांना दुखणं कळत नाही ना. आज बाकीचे कुठं गेले?
रात्री मला खूप त्रास होत होता ताई. अच्छा. मग मग उद्या डिस्चार्ज मिळणार की नाही तुम्हाला त्रास होतोय तर? कारण की त्रास म्हणल्यानंतर डिस्चार्ज द्यायला मागं पुढं करतील ते आता मग. बाकी मंडळी कुठं गेली आज? काय आहे जेवायला? जेवायला बसले की जेवण झालं मग आकाश दादा तुमचं काय आहे जेवायला? काय आणलं डब्यावर? मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी, पोरगी पाहिजे नखरेवाली. वाईट वाईट स्वप्ने, आरडा ओरड चालू होता म्हणून. अच्छा अच्छा, होय. हम्म हम्म. काय आहे जेवायला? जेवण झालं की जेवताय तुम्ही आत्ता? जेवत असणार तर दादा कमेंट नका करू, जेवण करून घ्या, नंतर करा कमेंट. बटरफ्लाय बटरफ्लाय हाय बबलीताई, हाय, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये बबलीताई. Thank you, thank you बबलीताई लाईकसाठी. बबलीताई काय चालू आहे? आवरली का कामं? कमेंट थोडे लेट येईल ताई. हो चालेल चालेल आकाश दादा, जेवण करा. कमेंट नाही केली तरी चालेल आकाश दादा, जेवण करा. Good afternoon, good afternoon बबलीताई, good afternoon. जेवण झालं की नाही का आत्ता उठल्या? आता तर नाही ना उठल्या?
नाही. नेहाताई नमस्कार, welcome, स्वागत आहे नेहाताई. नेहाताई आवरली का कामं? मग बबलीताई कामं वगैरे आवरली की नाही? मराठमोळी जेवायचंय अजून. अच्छा अच्छा. मग कामं वगैरे? कामं वगैरे आवरली का बबलीताई? नेहाताई तुमची कामं वगैरे आवरली की नाही? कामं झाली आहेत आज लवकर. हो का? आज लवकर आवरलीत? कसं काय बरं? तुमच्या वहिनीने डबा आणला आहे रे बा ताई. Okay okay okay. हो, डब्यावर काय आणलं असं विचारत होते मी तुम्हाला. आज उपवास आहे. हो हो नेहाताई, आज उपवास आहे तुम्हाला, म्हणून कामं पटपट आवरली का? आज उपवास आहे तर. कालच्यासारखं करू नका आज. <laughs> शेजारच्यांसोबत बोलू नका. बोलणार तर लक्ष ठेवा, खिचडी करपते का काय होते. आज कोण आले नाही ना? नेहाताई म्हणतात आज कोण आले नाही. अच्छा, तुमच्यासोबत गप्पा मारायला. <laughs> सजनाच्या मिठीत होते सकाळ. दिवस रात्र नेहमी लाईव्हवर असता का तुम्ही? कोठे नोकरी करता का? हरिदा दादा नाही, तुम्हाला कालच सांगितलं की मी कुठेच नोकरी करत नाही. दिवस रात्र नसते दादा, फक्त 12 वाजता चालू करते, दिवसाच लाईव्हला असते. दुपारी घेते फक्त 12 ते 2, कधी अडीच होतात. एकच टाइम लाईव्ह घेते दादा, दिवस रात्र नाही लाईव्ह घेत. नेहाताई म्हणता हो ना ताई. अच्छा, वहिनीचा फोटो बघितला का ताई? नाही आकाश दादा, कुठं आहे वहिनीचा फोटो? कुठं आहे? हो का? हो हरिता दादा, अहो घरातूनच काम करते मी, जेव्हा मला काम येईल तेव्हा. कालच सांगितलं ना मी तुम्हाला, काम वगैरे नाही करत मी. वहिनीचा फोटो नाही बघितला आकाश दादा, कुठं आहे? डीपीवर फोटो ठेवतोय आता बघा. ओके ओके, डीपीवर ठेवताय का? बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. मला असं वाटलं व्हिडिओ वगैरे टाकला काय.
मराठमोळी ताई, दाजी कुठे नोकरीला आहेत का? हो हो दादा, ते BMC मध्ये आहेत. हरिदा दादा BMC मध्ये. जेवण झालं का हरिदा दादा तुमचे? आकाश दादा नमस्कार, तब्येत कशी आहे आता तुमची? नेहाताई विचारतायत. मेरे दिल से तेरे दिल का. कविता, कविता हाय, welcome, स्वागत आहे तुझे लाईव्ह मध्ये कविता. काय करतीयस? अनिल दादा जय भीम, welcome, स्वागत आहे अनिल दादा लाईव्ह मध्ये. अनिल दादा जेवण झालं का? Thank you Anil दादा लाईकसाठी. कविता जेवलीस का? नाही अजून, भाजी तयार होते मग करणार आहे जेवण. हो का, बरं बरं. कशी आहे? मी मस्त आहे, मी मस्त आहे कविता. तू सांग, तू आई सर्व कसे आहेत? तुझी मुलगी? तू जेवलीस का? कुठे आहेस आता? हो जेवण झालं तुमचं? हो माझं पण झालं. नाही अजून, तू जेवली का? हो जेवले ना, जेवले जेवले. नाश्ता झाला का मग कविता? मस्त आहे आम्ही. हो का, बरं बरं. घरी आहे का कुठे आहे कामाला? तुझी मुलगी गेली असेल शाळेत ना? मराठमोळी थोडीशी साधी भोळी. अक्षदादा लग्नाचा व्हिडिओ बघितला, पाठवला का तू सर्वांना? आत्ताच उठली. ओ my God, आत्ता उठली होय. Okay okay okay. सुट्टी आहे का काय मग तुला आज? आत्ताच उठली तर. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी पोरगी पाहिजे. हो पाठवला मी, छान आहे व्हिडिओ. हो का? हां, जेवढं जेवढं काढलं ना तेवढं तेवढं सगळं ॲड केलं त्याच्यामध्ये. आई काय करते? रुपेश शाही, हॅलो रुपेश दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. आता जात नाही कामाला, मी घरीच आहे आता. हो का, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. काय? मिथिलेश यादव, मोहित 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 मतलब भैया welcome. कविता ताई जय भीम, अनिल दादा म्हणतायत. ती चालली आहे बाहेर, तयार होत आहे. हो का, कुठं? पूनमच्या इथं? <laughs> पूनम बरी आहे का? पूनम, पूनमची मुलं?
जय भीम ताई. कविता म्हणते. नाही, ते दादा आहेत, दादा दादा आहेत कविता ते. सब करा. हो मत आहे ती पण, हो म्हणत आहे ती पण. हो का? बरं बरं बरं. मस्त आहे ती पण. Okay okay. मी मागच्या वर्षी लाईक केला आहे रे बा. मागच्या वर्षी लाईक करून गेले ना पाटील दादा. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. मी पण मागच्याच वर्षी तुमचं स्वागत केलं होतं, पण त्यावेळेस तुम्ही दिसले नाही मला. नाही ग कविता, सॉरी बिरी नाही. जय भीम कविता ताई, आकाश दादा म्हणतायत. मिथिलेश यादव, हाय मिथिलेश भैया, welcome, स्वागत है आपका हमारे लाइव में. मिथिलेश भैया, कहाँ से है आप? मिथिलाश, मिथिलाश. पाटील दादा जेवले का नाही? कुठे आहे? आज कुठे गेले सर्व? मिथिलेश भैया, आप कमेंट क्यों डिलीट मार रहे हो? जय भीम आकाश दादा, कविता म्हणते. नव्हतं मिळत पोटाला. अजून गोधडीमध्ये आहे. बापरे, आज गोधडीमध्ये अक्षरशः चक्क जयेश दादा गोधडीमध्ये का बरं? आज कुठनं सूर्य निघालेला आहे? आज सूर्य चुकीच्या दिशेने निघाला बहुतेक, तो तुम्हाला दिसला नाही ना, म्हणून अजून तुम्ही गोधडीमध्येच आहे बहुतेक. बाई, तुझी मुलगी गेली का कविता शाळेत? मी नेहा आहे वहिनी, तुमचे भाऊ जेवण करत आहे. आकाश दादाला किती वहिनी आहेत? कविता ताई, हो हो का कविता? बरं बरं. आकाश दादा, आकाश दादाला किती वहिनी आहेत? Welcome वहिनी, तुमचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. आज आराम पूर्ण संध्याकाळपर्यंत का बरं? आज घरच्यांनी तुम्हाला बरं सोडलं आरामाला मग. जयेश दादा, मी नवीन आहे. अच्छा अच्छा, नवीन वहिनी आहे. Okay okay okay, welcome welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. जेवण झालं का तुमचं? आकाशदादा जेवतायत तर मग तुम्ही आकाशदादांना बघताय का फक्त? न जाने मेरे दिल को क्या. जयदा, कबूतर पाहिजे का तुम्हाला?
होय होय होय. मिथिलेश भैया, आपको क्या, आप क्या कहना चाह रहे, कुछ समझ में नहीं आ रहा. कमेंट भी डिलीट मार रहे. अभी क्या कहना चाहते हो? तुमचं जेवण झालं का मग? नेहा वहिनी, तुमचं जेवण झालं का? त्यांना माहिती नाही तुम्ही वरच्या रूममध्ये आहे, बाहेरून जिना आहे, त्यामुळे काही समजत नाही आणि वरती पण कोणी येत नाही. ओके ओके ओके, असं आहे का? त्यांना माहिती नाही तुम्ही वरच्या रूममध्ये आहे. वरच्या रूममध्ये कोण? मामीला घेऊन चालली आई दवाखान्यात बदलापूरला. मामीला का ग? काय झालं? कुठल्या मामीला? मोठ्या बारक्या मामीला बदलापूरला? मग आईला म्हणावं जा की प्रज्ञाच्या इथं. <laughs> होय, माझं जेवण झालं. हो का? बरं बरं बरं. कविता, बदलापूरच्या स्टेशनवर उतरला ना, अक्षरशः 5च मिनिटं लागतात फक्त मावशीच्या इथं जायला. आता कबूतर पाळून कोणाला पत्र पाठवू? कुणाला पत्र नाही पाठवायचे. जसे मोर पाळायचे होते ना, तसे कबूतर पाळा. छोट्या मामीला. ओके ओके, हो का? बरं बरं बरं. संजय दादा, गुड आफ्टरनून, welcome. स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये संजय दादा. संजय दादा, झालं का जेवण? ते छोट्या मावशीला जर सांगितलं ना, हो हो, तिकडं येते म्हणून ताई, मग ती लगेच फोन करल बदलापूरला येते सांगितल्यावर. राईट टाइम डिनर, अच्छा, राईट टाइम डिनर आपका. ओके ओके संजय भैया. जयेश दादा, कबूतर असेच पाळायचे, पण खूप घाण करतात कबूतर. मराठा.